शेतकऱ्यांच्या प्रश्नांची गंभीर दखल न घेतल्यास जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने तालुका बंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती संतोष जाधव यांनी दिला आहे. जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती अतिशय गंभीर झाली असून शेतकऱ्यांनी शेतीच्या खर्चापोटी आपली शेती, सोने आणि इतर वस्तू बँकेत आणि सावकाराकडे गहाण ठेवलेली आहे. ही मालमत्ता सोडवून शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमुक्त करून त्यांना दुबार पेरणीसाठी तात्काळ हेक्टरी 25,000 रुपयांची मदत देण्यात यावी, अशी मागणी जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती संतोष जाधव यांनी विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
यावर्षी भीषण असा दुष्काळ पडला असून मागच्या वर्षीच्या दुष्काळामधून औरंगाबाद जिल्ह्यातील सर्व शेतकरी दुष्काळाच्या झळा सहन करीत असतानाच यावर्षी जून महिन्याच्या पावसाने चांगली सुरुवात केली अशी आशा व्यक्त करीत असतानाच शेतकऱ्यांनी जे तुटपुंजी आपल्याजवळची जी सोने नाणे आणि शेती गहाण ठेवून सर्व शेतीची मशागत करून लागवडीसाठी सोने नाणे गहाण ठेवून त्या ठिकाणी त्यांनी लागवड केली, परंतु परत आसमानी संकटानं जवळजवळ पाऊस उघडून एक महिना झाला, संपूर्ण शेतकरी असे हवालदिल झाले. मी आणि माझे पंचायत समितीचे सदस्य चंद्रकांत गवळी आम्ही कालच विभागीय आयुक्त यांना निवेदन देऊन जे शेतकऱ्यांना शेतीच्या खर्चापोटी यावर्षी जे तिची शेतीसाठी खर्च केला तो खर्च हेक्टरी जवळजवळ 25,000 रुपये प्रमाणे शेतकऱ्यांना आला, तर अशा शेतकऱ्याचं एकूण बँकाकडून खाजगी सावकाराकडून एक माहिती संकलित करण्यासाठी एक सर्वेक्षण करावं आणि सर्वेक्षण करून ज्या शेतकऱ्यांनी या वर्षीच्या शेतीच्या खर्चापोटी जो खर्च केला त्या संपूर्ण खर्चाचं आणि काढलेल्या कर्जातून कर्जमुक्त शेतकऱ्यांना करून दुबार पेरणीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000 रुपये द्यावं असं निवेदन मी कालच माननीय विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामीणचे पोलीस अधीक्षक व सर्व पोलीस स्टेशन, तहसील, गट विकास अधिकारी यांना निवेदन दिलं. लवकरच या प्रश्नी जर शासनानं धोरणात्मक निर्णय नाही जर घेतला तर आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं औरंगाबाद जिल्ह्यातील जे 9 तालुके, सर्व 9 तालुक्याचे तालुका बंदचे हाक आम्ही या ठिकाणी लवकरच शेतकऱ्याच्या वतीनं देणार आहे. म्हणून शासनाने त्वरित या शेतकऱ्याच्या ज्वलंत प्रश्नी गांभीर्यानं चालू असलेल्या अधिवेशनात विचार करावा आणि एक शेतकऱ्याच्या जीवावर हा देश, हे राज्य हे चालतं या गोष्टीचं भान ठेवावं आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन दुबार पेरणीसाठी पुन्हा एकदा हेक्टरी 25,000 रुपयाप्रमाणे अर्थसहाय्य द्यावं अशी आमची या कालच्या निवेदनातली मागणी.
जूनमध्ये अल्पशा झालेल्या पावसानं शेतकऱ्यांनी आपली दागिने आणि शेती गहाण ठेवून बियाणं, खत, औषधी खरेदी करून मशागतीसाठी मागील वर्षीच्या दुष्काळावर पडदा टाकत नव्या उमेदीत या वर्षीच्या शेतीकामाला लागले. मात्र मध्येच पावसानं दडी मारल्यामुळं शेतकरी भयभीत झाले आहेत. एक ना अनेक प्रश्न त्यांच्यासमोर उभे आहेत. अशा परिस्थितीत सरकारनं याकडे लक्ष द्यायला हवे, अन्यथा संतापाची लाट उसळण्याची शक्यता आहे. सरकारनं शेतकऱ्यांची भावना लक्षात घेऊन पशुधनाची गणना करून गावनिहाय चाऱ्याची व्यवस्था करावी. दुष्काळाचा सामना करण्यासाठी सरकारनिहाय आपत्कालीन कक्ष उभारून मागेल त्याला अन्न, पाणी, काम देण्यात यावे. यासोबतच शेतकऱ्यांना आत्महत्येपासून रोखावे. याविषयी गंभीर दखल न घेतल्यास सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं तालुका बंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संतोष जाधव यांनी दिला.
29 seconds.